मुलांनो, आज आपण एक्क्याऐंशी ते शंभर या संख्यांचे वाचन करणार आहोत. आठ दशक एक एकक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन एकक ब्याऐंशी, आठ दशक तीन एकक त्र्याऐंशी, आठ दशक चार एकक चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच एकक पंच्याऐंशी, आठ दशक सहा एकक शहाऐंशी, आठ दशक सात एकक सत्याऐंशी, आठ दशक आठ एकक अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकक एकोणनव्वद, नऊ दशक शून्य एकक नव्वद, नऊ दशक एक एकक एक्क्याण्णव, नऊ दशक दोन एकक ब्याण्णव, नऊ दशक तीन एकक त्र्याण्णव, नऊ दशक चार एकक चौऱ्याण्णव, नऊ दशक पाच एकक पंच्याण्णव, नऊ दशक सहा एकक शहाण्णव, नऊ दशक सात एकक सत्त्याण्णव, नऊ दशक आठ एकक अठ्ठ्याण्णव, नऊ दशक नऊ एकक नव्याण्णव आणि दहा दशक शून्य एकक शंभर म्हणजेच एक शतक. एक शतक म्हणजे देखील शंभर, दहा दशक म्हणजे देखील शंभर आणि शंभर एकक म्हणजे देखील शंभर. याबद्दल आपण पुढे माहिती मिळवूयात. असाच सराव करत राहा. धन्यवाद.